श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सगळी स्वप्न पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला सवय असते रोज सकाळी उठण्यासाठी मोबाईलवर गजर लावायची. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपण काय करतो, गजर बंद करतो आणि मोबाईलचं नेट ऑन करतो. नंतर व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा सगळं चेक करत असतो, कोणी काही मेसेज पाठवलं आहे का किंवा अजून बरंच काही. त्यानंतर स्टेटस बघतो. थोडक्यात काय तर आपल्यासाठी यातील काहीच महत्त्वाचं नसतं, पण आपण न चुकता सगळ्या गोष्टींची अपडेट घेत असतो. जसं काय सगळ्या जगाची चिंता आपल्यालाच असते. जसं आपण मोबाईल बघत असतो ना, तसे आपले विचारचक्र डोक्यात चालू होतात. मग काही चांगल्या गोष्टीही असतात आणि काही वाईटही गोष्टी असतात, पण आपण जास्तीत जास्त त्यातील वाईटच गोष्टी लक्षात घेतो आणि आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो. आपण जे काही बघत असतो आणि जे काही बोलत असतो ना सारखं सारखं, तसंच आपल्या रोजच्या आयुष्यात घडत असतं. आपलं स्वप्न काय, आपलं ध्येय काय याचा आपण जराही विचार करत नाही आणि आपला सगळा दिवस निगेटिव्ह विचार करण्यात घालवत असतो. सगळ्यांचं चांगलं झालं, माझं का बरं होत नाही, माझं नशीबच खराब आहे, अशा अनेक बऱ्याच गोष्टी आपण विचार करून स्वतःला दोष देत बसत असतो. बऱ्याच वेळा आपली स्वप्नही पूर्ण होत नाही, आपली ध्येयसुद्धा साध्य होत नाही. या सगळ्याला खरं तर आपण स्वतः जबाबदार असतो. दिवसभर जर आपणच आपल्याबद्दल वाईट विचार केला तर आपलं कसं बरं चांगलं होईल? आपला शत्रूसुद्धा आपला जेवढा वाईट विचार करत नाही ना, तेवढं आपण आपल्या स्वतःबद्दल करत असतो. तुम्ही कितीही देवांची उपासना करा, उपवास करा, व्रतवैकल्य करा, पण जोपर्यंत तुमच्यातील आत्मविश्वास जागा होत नाही ना, तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही. मी बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंचं ऐकलंय, बघते किंवा बरेच अनुभव घेतलेत की आम्ही स्वामी महाराजांचे एवढे गुरुवार करतो, तेवढी सेवा करतो, या देवाचं करतो, त्या देवाचं करतो, पण मला काहीच फरक पडत नाही, आमच्या पाठीमागची संकटं कमीच होत नाही, उलट जास्तच वाढत असतात, आमची स्वप्नच पूर्ण होत नाही. स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी सेवेत टिकून राहणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आपण काय करतो, कोण म्हणजे स्वामींची सेवा करत असो किंवा कोणत्याही देवाचे उपवास करत असेल तर आपलं ना आपल्या स्वतःवर विश्वास नसतो. मग त्या देवावर, स्वामी महाराजांच्यावर कसा बरं असेल?
थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही गोष्टी सांगणार आहेत, त्या तुम्ही नक्की करा मनापासून आणि तुमच्या आयुष्यात किती बदल होत आहेत ना ते तुम्ही स्वतः बघा. हा प्रयोग मी स्वतः केला आहे, मला एवढे चांगले अनुभव आलेत ना म्हणून मी तुम्हाला सांगते. फक्त 21 दिवस हे करायचं आहे आणि न चुकता यामध्ये अजिबात खंड पडून द्यायचा नाही, तरच तुम्हाला अनुभव येतील. तुम्ही 2-3 दिवस कराल आणि परत 2 दिवस करणार नाही असं अजिबात काही करायचं नाही, त्यामुळे अनुभव येत नाहीत. रोज सकाळी तुम्ही 6ला उठत असाल ना तर त्याच्या आधी फक्त 5 मिनिट लवकर उठायचं. फक्त दिवसातील 5च मिनिट याच्यासाठी द्यायचे आहेत. आणि जर यामुळे तुमच्या आयुष्यात चांगलं घडणार असाल तर काहीच द्यायला हरकत नाही. मोबाईलचा गजर बंद करायचा आणि नेट अजिबात ऑन करायचं नाही. तुम्ही ज्या गुरूंना मानता, ज्या देवांना मानता त्यांना मनातल्या मनात नमस्कार करायचा. हे सगळं तुम्ही अंथरुणावर बसून किंवा बेडवर बसून कुठेही करू शकता. यासाठी कोणताच नियम नाही किंवा कोणतेच बंधने पाळावी लागत यासाठी कोणतंच बंधन नाही. आणि उठल्यावरच का करायचं तर त्यावेळेला आपल्या मनात कोणतेच विचार नसतात, आपलं मन शांत असतं, सगळीकडे शांतता असते, आपल्याला डिस्टर्ब करणारं कोणीच नसतं. जगात काय चाललंय, आजूबाजूला काय चाललंय हे आपल्याला काहीच माहीत नसतं. आपण ज्यावेळेला हे सगळं करतो ना त्यावेळेला आपल्या मनात एक आपलं म्हणजे चांगला विश्वास आपला स्वतःबद्दल निर्माण होत असतो. डोळे झाका आणि शांत बसा. एक दीर्घ श्वास घ्या. माझ्या शरीरात पॉझिटिव्ह ऊर्जा जात आहे अशी जाणीव करून घ्या. त्यानंतर श्वास सोडा. त्यावेळेला माझ्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत आहे. आज मी सकारात्मक मनाने कोणत्याही परिस्थितीचा सामना करायला तयार आहे. मी स्वामी महाराजांना धन्यवाद म्हणते, कारण त्यांच्या आशीर्वादाने आजचा दिवस मी बघत आहे. माझा आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. मी माझ्या आयुष्यात खूप खुश आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने लवकरच मी माझं स्वप्न पूर्ण करणार आहे. मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहे. आज मला माझ्या कामात यश मिळणारच आहे. मी आजपासून एका व्यक्तीवर खूप प्रेम करणार आहे, ती म्हणजे मी रोज तिला आरशात बघते. मी खूप सुंदर आणि आकर्षित आहे. मला माझ्या आयुष्यात जे काही पाहिजे आहे ना ते मला मिळणारच आहे. माझ्या सभोवताली खूप चांगली माणसं आहेत.
माझ्यावर प्रेम करणारीच माणसं मला भेटणार आहेत. मी स्वागत करते आजच्या दिवसाचं, कारण तो माझ्या आयुष्यातील खूप चांगला दिवस असणार आहे. मी हृदयापासून माझ्या गुरूंचा आभार मानते, कारण त्यांच्या आशीर्वादानेच मला चांगले दिवस येणार आहेत. मी माझ्या आयुष्यात खूप खुश आहे. मी खूप गोष्टींचा एन्जॉय करते. मी फक्त आणि फक्त चांगलाच विचार करते. मी खूप शक्तिशाली आहे, त्यामुळे कोणत्याही संकटाचा सामना मी करू शकते. मी जे काही करते ना ते पूर्ण विश्वासाने करते. मी खूप मेहनती आहे. मी आत्तापर्यंत जे काही मिळवलं आहे ना ते माझ्या स्वतःच्या हिमतीने मिळवलं आहे. ज्यांनी मला खूप त्रास दिला, मला खूप वाईट बोलले, त्या सगळ्यांना मी माफ करते. मी सर्व काही करू शकते, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत, माझे गुरु माझ्यासोबत आहेत. ब्रह्मांडांचे नायक, त्यांनी मला स्वतःची मुलगी मानलं आहे आणि त्यांच्या मुलीचं कोणीच वाईट करू शकत नाही. हा विश्वास माझ्यामध्ये आहे. मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चांगलं काहीतरी बघेन, ऐकेन आणि त्यासाठी जे काही करावं लागतं ना ते मी करेन. मी माझ्या आयुष्यावर, माझ्या स्वतःवर खूप प्रेम करते. मी कोणतंही चॅलेंज पूर्ण करू शकते. मी खूप धाडसी आहे. मी माझ्या स्वप्नांना पूर्ण करून माझं आयुष्य बदलून टाकणार आहे. मी आज असं काहीतरी चांगलं करणार आहे. कितीही कठीण परिस्थिती आली ना तरी त्यावर मी मात करेन. मी माझ्या रागावर कंट्रोल करेन. कोणतंच टेन्शन मी घेणार नाही. माझ्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल असेल. मी खूप श्रीमंत होणार आहे. मी सगळ्यांना नेहमी प्रेम आणि आनंदच देईन. मी माझ्या चुकातून खूप काही शिकले आहे. मला माझा वर्तमान काळ अजिबात आठवायचा नाही. माझ्याकडून ज्या चुका झालेत ना त्या मी विसरून गेलेली आहे. माझा माझ्या स्वतःवर खूप विश्वास आहे आणि मी जे काही करेन ना ते माझ्यासाठी चांगलंच असेल आणि यासाठी मला माझ्या गुरूंची साथ भेटणार आहे. आत्ता माझी परिस्थिती कशी का असेना, पण आता सगळं चांगलं घडणार आहे, कारण माझ्या मनात चांगले विचार आलेले आहेत. माझ्या मनात एक पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे. मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तयार आहे आणि त्यासाठी माझे गुरु माझ्यासोबत आहेत. बस एवढंच बोला आणि आता तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करू शकता. आपण ज्यावेळेला असं पॉझिटिव्ह विचार करतो ना त्यावेळेला आपल्यासोबत अगदी तसंच घडत असतं. कितीही कठीण परिस्थिती असू द्या, तुम्हाला कोणाची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला पहिले 2-3 दिवस काहीच फरक दिसणार नाही, पण नंतर जसं तुम्ही हे रोज कराल ना तसं हळूहळू तुमच्या काही गोष्टी लक्षात यायला लागतील.
आपण ज्या वेळेला शाळेत जात होतो त्यावेळेला आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं जायचं, सकाळी लवकर उठून अभ्यास करा, तुमच्या सर्व लक्षात राहील. अगदी तसंच आहे, ज्या वेळेला आपण थोडंसं लवकर उठून आपल्या स्वतःबद्दल असे विचार करायला लागतो ना, त्यावेळेला आपल्या मनात पॉझिटिव्ह विचार यायला लागतात. आपण स्वतः जर आपल्याबद्दल चांगला विचार केला ना, तरच आपल्याबद्दल बाकीचे सुद्धा चांगले विचार करणार आहेत. तुम्ही नेहमी हे बघा, ज्यावेळेला आपण म्हणतो ना मी खूप वाईट आहे, माझं काहीच चांगलं होत नाही, खरोखर त्यावेळेला आपलं काहीच चांगलं होत नाही आणि आपल्याला सगळे वाईट बोलतात. त्यामुळे रोज सकाळी उठल्यानंतर न चुकता फक्त 5 मिनिट हे सगळं तुम्ही बोला आणि बघा तुमच्या रोजच्या जीवनात किती बदल होतोय ते. तुम्ही नक्की तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचणार, तुमचं ध्येय तुम्हाला मिळणार. कारण ज्यावेळेला आपण स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो ना, त्यावेळी कोणतीच शक्ती किंवा कोणीच तुम्हाला हरवू शकत नाही. तुम्हाला जे पाहिजे ना ते तुम्ही स्वतः साध्य करू शकता. आणि बऱ्याच लोकांना हा अनुभव आलेला आहे. तुम्ही ज्या गुरूंची सेवा करताय, ज्यांचे उपवास करता, व्रतवैकल्य करता, ते सुद्धा करा, पण त्यासोबत हे सुद्धा करा. ज्या वेळेला तुमच्या स्वतःमध्ये विश्वास निर्माण होतो ना, त्याच वेळेला तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता ना. जर तुमच्यात विश्वासच नसेल, तुम्ही जर सारखे निगेटिव्हच विचार करत असाल, तर तुमचे एवढे उपवास करून, गुरूंची सेवा करून काय उपयोग होणार आहे? त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा आणि तुमच्या आयुष्याची वाटचाल करा. श्री स्वामी समर्थ.